नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सोळा ते वीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सोळा, एकोणीस व वीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक सतरा व अठरा जुलै रोजी घाट भागात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सोळा, एकोणीस व वीस जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक सतरा व अठरा जुलै रोजी जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता त्र्याण्णव ते पंच्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते एक्क्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते दहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक पंधरा जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक पंधरा जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सोळा ते वीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सोळा, एकोणीस व वीस जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक सतरा व अठरा जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्याऐंशी ते एकोणनव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणसाठ ते अडुसष्ट टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी बारा ते सोळा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सोळा ते वीस जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सोळा, एकोणीस व वीस जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सतरा व अठरा जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सोळा, एकोणीस व वीस जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक सतरा व अठरा जुलै रोजी जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सत्तावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकोणनव्वद ते ब्याण्णव टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता त्रेसष्ट ते पंच्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते नऊ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी दिनांक पंधरा जुलै रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक पंधरा जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात हळव्या जातींची पुनर्लागवड पेरणीनंतर एकवीस ते पंचवीस दिवसांनी करावी. निमगरव्या जातींची तेवीस ते सव्वीस दिवसांनी व गरव्या जातींची पुनर्लागवड पंचवीस ते तीस दिवसांनी करावी. भात रोपांची पुनर्लागवड हळव्या वाणांमध्ये पंधरा बाय पंधरा सेंटीमीटर या अंतरावर करावी. निमगरव्या आणि गरव्या वाणांमध्ये वीस बाय पंधरा सेंटीमीटर या अंतरावर, तसेच संकरित वाणांमध्ये पुनर्लागवड पंचवीस बाय पंचवीस सेंटीमीटर या अंतरावर करावी. भातासाठी जैविक खतांचा वापर. निळे हिरवे शेवाळ वीस किलो प्रति हेक्टर भात लागणीनंतर आठ ते दहा दिवसांनी शेतामध्ये टाकावे. तसेच ॲझोला वीस किलो प्रति हेक्टर लागणीनंतर दहा दिवसांनी शेतामध्ये टाकावे. मिरची. मिरची पिकावर काही ठिकाणी फुलकिडे या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच शेतामध्ये निळे चिकट सापळे एकरी वीस ते पंचवीस या प्रमाणात वापरावे. पशुधन. मेंढ्या. पावसाळ्यात मेंढ्यांच्या खुरामध्ये चिखल्या होतात, तेव्हा तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने मेंढ्या महिन्यातून एकदा कॉपर सल्फेट किंवा फॉर्मॅल्डिहाइड द्रावण असलेल्या उथळ हौदातून संपूर्ण खूर बुडतील अशा सोडाव्यात. धन्यवाद.